नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे मल्चिंगवरती होल पाडण्याच्या पहिले मार्क करण्यासाठी मार्कर बनवलेले आहे, कारण आपण अंदाजे जर होल पाडले तर त्याला ॲक्युरसी येत नाही, तेवढ्यामुळे हा जुगाड लावलेला आहे. याच्यामध्ये आता हे तीन टाईपचे आहेत, एक 1.25 फुटावरती, एक 1.5 फुटावरती आणि एक 2 फुटावरती. मला ग्रुपवरती व्हिडिओ बघून एका मित्राने विचारलं की त्याची सविस्तर माहिती द्या, त्यांना बोललो मी देतो सायंकाळी. त्या पद्धतीने आता हा जो पहिला मार्कर आहे हा साधारण ही गुटकी ते ही गुटकी हे 15 इंच अंतर आहे. अशा त्याला तीन गुटकी आहेत, एक गुटकी इकडे आहे, म्हणजे तीन गॅप आहेत. 15 त्रिक 45 इंचाची ही रिंग करून तिला पट्ट्या लावून हा सायकल हाफ जोडून अशा प्रकारचा 1.25 फुटाचा मार्कर तयार केलेला आहे. हा दुसरा जो मार्कर आहे हा साधारण 18 इंच अंतरावर आहे. ही गुटकी ते ही गुटकी, याला पण तीन गुटक्या बसवलेल्या आहेत. त्या पद्धतीने 18-18 इंचाचे हे तीन गॅप पकडून ही रिंग तयार केलेली आहे. आणि ही ह्या पण रिंगला हाफ बसून असा मागे हँडल लावून हे मार्कर तयार केलेलं आहे. तिसरं मार्कर हे 2 फुटाचं आहे, याला 24-24 इंचाचे तीन गॅप आहेत, म्हणजे ही जवळजवळ 72 इंचाची रिंग आहे. ही ऑलरेडी त्या मापात होती म्हणून ती सायकलची रिंग वापरून घेतली. याला पण तीन गुटख्या वापरलेल्या आहेत. याला सायकलच्या रिंगचा जास्त खराबा होऊ नये म्हणून आपण थोडी पट्टी वेल्डिंग करून याला फक्त गुटखी वापरून घेतली अशा पद्धतीने. आणि अशा या तीन ठिकाणी गुटख्या जोडून घेतल्या. त्याला सायकलचा हात लावून, हाही सायकलचा हात ऑलरेडी असा हँडल तयार करून घेतला. आणि अशा पद्धतीने हे 1.25 फूट, 1.5 फूट आणि 2 फूट अशा पद्धतीने मार्कर तयार करून घेतले, कारण आपण प्रत्येक पीक वाईज अंतर कमी जास्त करता येते. मार्करला खूप काही वेळ लागत नाही. मल्चिंगला एकाच बाजूने मार्कर चालता येतं, दुसऱ्या बाजूने मार्करची काही गरज येत नाही. आता बघा मी ते चालून दाखवतो. साधारण बेडवरती कसं चालवायचं, असं असा हँडल धरला, बेडवरती फक्त सरळ असं चालवायचं, त्या पद्धतीने मार्कर चालतं. अशा पद्धतीने एका शेतकऱ्यांनी मित्रांनी विचारलं की सविस्तर माहिती द्या, म्हणून आपण काही सविस्तर माहिती दिली. धन्यवाद.